Pachora Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रयत्नांनी Pachora शहरातील 104 कोटींच्या रस्त्यांच्या विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. यातील मंजूर रस्ते हे पूर्णत्वास येत आहेत. त्यातीलच Pachora शहरातील कॉलेज चौकातील MIDC colony भागातील रस्ते कामांना सुरुवात झाली असून आज दिनांक 3 जून 2025 रोजी या भागातील रस्त्यांचे मक्तेदार बालाजी कन्स्ट्रक्शनचे राजेंद्र पाटील यांनी रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. सायंकाळी 4 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, TVS शोरूमचे संचालक राजूभाऊ पाटील, बाबाजी ठाकरे, राहुल पाटील, आबा शिंपी, योगेश सोनार, भोला पाटील आदींनी नारळ वाढवत, गुलाल उधळत या मुख्य रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केला. यावेळी परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.